भविष्यातील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पामुळे रोजगाराच्या अनेक संधी खुल्या होतील आणि याचा सर्वाधिक फायदा होईल तो पनवेल शहरातील गरीब नागरिकांना. यासाठी आवश्यक पूर्वतयारी पनवेल महापालिकेतर्फे सुरू आहे. वेगवेगळ्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून क्षमता बांधणी, महिलांसाठी रोजगार निर्मिती करण्यावर भर देणे या अनुषंगाने प्रयत्न सुरू आहेत. याचविषयी सविस्तर ऐकूया पनवेल महापालिकेचे आयुक्त श्री मंगेश चितळे यांच्याकडून.
पनवेल शहराचं स्ट्रॅटेजिक लोकेशन जर का आपण बघितलं तर ह्या शहराला प्रमुख 5 मार्ग आपल्याला मेन हायवेज या ठिकाणी आपल्याला इंटरसेक्ट करतात. एक म्हणजे मुंबई पुणे आपला एक्सप्रेस हायवे आहे, मुंबई पुणे जुना आपला हायवे, मुंबई बेंगलोर म्हणतो आपण त्याला, शीळफाट्याहून येणारा हा तिसरा रस्ता आहे. या व्यतिरिक्त नॅशनल हायवे नंबर 4B JNPTपर्यंत जातो. वसई अलिबाग हा मोठा कॉरिडॉर इकडे आता नव्याने बिल्टअप होतो आहे. अधिक नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट ह्याचा फार मोठा इम्पॅक्ट ह्या महानगरपालिका किंवा ह्या क्षेत्रातील नागरिकांवरती होणार आहे. खऱ्या अर्थाने मोठी संधी आहे. मग ही संधीचा शहराच्या वृद्धीसाठी कशा प्रकारे वापर करता येईल या दृष्टीने आम्ही फार मोठं विचारमंथन करतो आहोत. विशेषतः शहरामध्ये असलेले नागरिक गरीब जे आहेत त्यांच्यामध्ये कॅपॅसिटी बिल्डिंग करण्याच्या अनुषंगाने आम्ही विविध ट्रेनिंग प्रोग्राम्स आयोजित करतो आहे. आता पनवेलमध्ये असलेले पिले एज्युकेशन सोसायटी आमच्याकडे आहे, ती त्यांच्याशी आम्ही हे जे एज्युकेशन सोसायटीशी आम्ही टायअप केलेलं आहे त्यामध्ये तर यांच्या माध्यमातून काही प्रपोजल आमच्याकडे आलेले आहेत. तर आमच्याकडे NULM म्हणून जी आपल्याकडे स्कीम आहे, नॅशनल अर्बन लाईव्हलीहूड मिशन, याच्या अंतर्गत जे बचत गट आणि आहेत, जे दारिद्र्यरेषेखालची मुलं आहेत, या मुलांना आम्ही संघटित करतो आहोत. आणि मग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला ह्या ठिकाणी कुठल्या स्वरूपाचं स्किल्ड मॅनपॉवर त्या ठिकाणी लागणार आहेत, म्हणजे फ्लाईट पर्सर लागतील किंवा ग्राउंडचा जो स्टाफ असतो, ग्राउंड ड्युटी स्टाफ असतो त्या ठिकाणी ते लागतील, ड्रायव्हर्स लागतील, त्या ठिकाणचे व्हेकल्स वगैरे हे चालण्यासाठी, इलेक्ट्रिशियन्स लागतील, प्लंबर्स लागतील. हा जो अनुषंगाने जे मोठं मनुष्यबळ स्किल्ड मॅनपॉवर लागणार आहे तिच्या अनुषंगाने कोर्सेस कशा प्रकारे डिझाईन केले जावेत ह्या दृष्टीने देखील आम्ही आता प्रयत्नशील आहोत. त्यामुळे अर्बन नागरीमध्ये असलेले जे काही आपले गरीब आहेत, शहरी गरीब असतात, त्यांना देखील या अशा स्वरूपाच्या नवीन असलेल्या अपॉर्च्युनिटी, संधी ज्या आहेत त्याचा कशा प्रकारे फायदा करून देऊन त्यांचं आम्हाला जीवनमान उंचावता येईल ह्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. या व्यतिरिक्त शहराच्या बाजूला असलेले जे काही इंडस्ट्री एरियाज आमच्याकडे आहेत, आता तळोजा MIDC industry area आहे, ह्या ठिकाणी देखील कुठली इंडस्ट्री आहे, त्या इंडस्ट्रीला कोणकोणत्या स्वरूपाचं कोणतं स्किल पाहिजे आवश्यकता आहे, ह्या दृष्टीने देखील आम्ही प्रयत्नशील आहोत.
शहराची इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी जर का वाढली तर शहर समृद्ध होतं. त्यामुळे ट्रान्सपोर्ट जर का आमच्याकडे मेन आपलं स्ट्रॅटेजी लोकेशन हे जर का आमचं महत्त्वाचं असेल, त्या अनुषंगाने पुढचं लागणार आमचं ट्रान्सपोर्टची व्यवस्था, म्हणजे याच्यामध्ये आता नवीन आपल्याकडे कॅब सिस्टीम आम्हाला मोठ्या प्रमाणात इम्प्लिमेंट करणं आवश्यक आहे, तिची आम्ही व्यवस्था करतो आता. त्यासाठी होणारे ड्रायव्हर्स आम्हाला अरेंज करून द्यायचे, ते कशा प्रकारे करता येतील, मग ड्रायव्हिंग स्कूल्सला आम्हाला याच्यामध्ये कशा प्रकारे इंट्रोड्यूस करून देता येतील, ह्याबद्दल आमचं प्रयत्नशील आहोत. महाराष्ट्र शासनाने आता अनेक आपल्याकडे योजना डिक्लेअर केल्या आहेत, ज्यामध्ये पिंक रिक्षा ही एक नवीन स्कीम आहे. तर शहरामध्ये असलेल्या ज्या म्हणजे बचत गटामधल्या महिला आहेत त्यांना आम्ही ट्रेन करतो आहोत. त्याच्यामार्फत आम्ही ई रिक्षा आम्ही त्यांना उपलब्ध करून देणार आहोत आणि त्यांना ॲप आम्ही अरेंज करून देतो. त्याच्यामार्फत पिंक रिक्षा ही एक नवीन कन्सेप्ट आम्ही त्या ठिकाणी इम्प्लिमेंट करणार आहोत. जवळजवळ आमच्याकडे 150 आम्ही महिलांना आम्ही ट्रेनिंग दिलेलं आहे आणि त्या पिंक रिक्षा चालवतील. त्यांचं बुकिंग देखील महानगरपालिकेच्या ॲपमार्फत ते उपलब्ध करून देण्यात येईल. तर महिला सुरक्षेचा जो काही दृष्टिकोन आहे तो देखील त्याच्यामध्ये साध्य होऊ शकेल. या व्यतिरिक्त नागरिकांची सुरक्षितता हे लक्षात घेता पोलीस विभागाच्या सहकार्याने त्यांचे आम्ही इनपुट्स त्याच्यामध्ये घेतले. माननीय CP साहेबांनी त्यामध्ये आम्हाला कोऑर्डिनेट केलं होतं, कोऑपरेशन दिलं होतं, अनेक मौल्यवान सूचना दिल्या. त्यानुसार आम्ही आता शहरामध्ये, संपूर्ण शहरामध्ये पूर्णपणे कॅमेरा सिस्टीम आम्ही आता इम्प्लिमेंट करू, जी AI based आहे. त्यामुळे गुन्हेगारांवरती प्रॉपरली लक्ष ठेवता येईल. त्या व्यतिरिक्त दळणवळणाच्या अनुषंगाने ट्रॅफिक कंडिशन कशा प्रकारे अवॉइड करता येईल ह्या अनुषंगाने त्या इंटेलिजंट ट्रॅफिक सिस्टीमचा आम्हाला त्याचा वापर करता येऊ शकेल. अशा वेगवेगळ्या प्रकारे अनेक अपॉर्च्युनिटी कशा प्रकारे आम्हाला महानगरपालिका क्षेत्रातील लोकांसाठी उपलब्ध करून त्यांचं जीवनमान कशा प्रकारे उंचावता येईल ह्या दृष्टीने आमचे नक्कीच प्रयत्न चालू राहतील. महानगरपालिका प्रशासन हे दिव्यांगांच्या कल्याणाच्या अनुषंगाने फार महत्त्वाची कामगिरी आता आम्ही करतो, प्रस्तावित केली आहे. त्याच्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या धर्तीवरती ETC centre आपण जे म्हणतो ते ETC centre आम्ही या ठिकाणी स्थापन करणार आहोत, ज्यामध्ये महानगरपालिका क्षेत्रातील असे दिव्यांग जे आहेत त्या दिव्यांगांची सोय त्या ठिकाणी होऊ शकेल, त्यांना प्रशिक्षण दिलं जाऊ शकेल, त्यांची एंटरटेनमेंटची सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाऊ शकेल, त्यांना व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून दिल्या जातील आणि त्याच्यामार्फत त्यांचं चरितार्थ प्रॉपरली चालू शकेल. या व्यतिरिक्त कालच आम्ही एक निर्णय घेतलेला होता, त्याच्या अनुषंगाने जे बेड रिडन आहेत, जे बेड रिडन दिव्यांग आहेत त्यांना प्रत्येक महिन्याला 3000 रुपये आम्ही त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. कारण हा अत्यंत उपेक्षित घटक आहे दिव्यांग, आणि जर का 74व्या घटनादुरुस्तीनुसार दिव्यांगांचं कल्याण करणं हे महानगरपालिकेच्या कार्यकर्तव्यामध्ये नव्याने समाविष्ट केलेलं कलम आहे. त्यामुळे ही आमची सामाजिक भान आमचं महत्त्वाचं आहे आणि त्या जाणीवेतून आम्ही ह्या दृष्टीने दिव्यांग कल्याणासाठी फार मोठं काम आता सुरू करत आहोत. या व्यतिरिक्त मुलांच्या क्युरिओसिटीमध्ये पण भर घालणं आवश्यक असेल आणि त्यांना ॲस्ट्रॉलॉजीकडे किंवा ह्याच्यामध्ये खगोलशास्त्रज्ञ ह्याच्यामध्ये जर का त्यांना त्यांचा इंटरेस्ट वाढावा या दृष्टीने फार मोठ्या स्वरूपाचं तारांगण आम्ही आता त्याची निर्मिती करत आहोत खारघरच्याकडे. तर असे काही वेगवेगळे आमचे नवीन प्रोजेक्ट्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. शहराचे रस्ते रुंदीकरण केले म्हणजे आता आमचं जे जुनं शहर आहे तर ते कंजेस्टेड शहर आहे, त्या मानाने इतर जे प्लॅन सिटी सिडकोचे आहे पण ती जुनी जी आहे ओल्ड पनवेल वगैरे ह्याचा रस्ता रुंदीकरणाचा आम्ही मोठा प्लॅन आम्ही हे केलेला आहे. त्याच्या अनुषंगाने आमची रुंदीकरणाची मोठी कारवाई पण सुरू आहे. जे या ठिकाणी असलेले कमर्शियल एरियाज होते त्याचं रुंदीकरण कशा प्रकारे करता येईल त्याच्याबद्दल आम्ही आता प्रयत्नशील आहोत. मुख्य म्हणजे इथल्या ज्या बाजारपेठा आहेत त्या ठिकाणी पार्किंगची सोय प्रॉपरली उपलब्ध नव्हती, तर आम्ही आता नव्याने मल्टीस्टोरी कार पार्किंग आम्ही आता डेव्हलप करणं चालू केलेलं आहे. तर ते देखील आता पुढच्या 1-2 वर्षामध्ये आपल्याला उपलब्ध करून दिले जातील. लिव्हेबल सिटी म्हणजे राहण्यायोग्य शहरं याचे काही पॅरामीटर्स आहेत, त्या अनुषंगाने पर्यावरणाच्या अनुषंगाने सुधारणा करणं ह्या दृष्टीने महानगरपालिका भरपूर काम करते आहे. हे जे पर्यावरणपूरक शहर जे आम्ही डेव्हलप करू इच्छितो तर याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग असल्याशिवाय अशी कुठली योजना सक्सेसफुल होत नाही. त्याच पद्धतीने महानगरपालिकेच्या प्रयत्नांना जोपर्यंत नागरिकांची साथ लाभत नाही आणि ते त्याला आपलंसं करत नाही, ह्या ज्या आपण नवीन हॅबिट्स आपण लावायचा प्रयत्न करतो आहोत त्या जोपर्यंत लोक आत्मसात करत नाही आणि हे माझं शहर आहे आणि ते मी टिकवणारच आहे आणि ते अत्यंत लिव्हेबल कशा प्रकारे करेन, हॅपीनेस इंडेक्स कसा वाढू शकेल या अनुषंगाने जोपर्यंत स्वतःहून आपण करत नाही तोपर्यंत त्याला तेवढं बळ मिळणार नाही. ते त्या दृष्टीने माझं शहर सगळ्या शहरवासियांना आणि संपूर्ण नागरिकांना माझं त्यामध्ये कळकळीचं आव्हान आहे की आम्ही आपल्यामधलेच आहोत, आम्ही काही वेगळे नाहीत, आपण सगळे नागरिक आहोत. महानगरपालिकेची प्रॉपर्टी म्हणजे राष्ट्रीय संपत्ती आहे, त्यामुळे आपल्या ओपन जिम असतील, आपले गार्डन्स असतील, त्या बाबतीमध्ये स्वच्छतेच्या चांगल्या सुविधा आपण सवयी प्रॉपरली इम्प्लिमेंट करून ह्याची सगळी काळजी घेऊया. वृक्षतोड कुठे होणार नाही या दृष्टीने आपण जागरूक राहूया. तुम्ही ज्या काही तक्रारी कराल त्या अनुषंगाने त्याची लगेच दखल घेतली जाईल आणि तुम्ही स्वतःहून चळवळ म्हणून या ठिकाणी जेव्हा समोर याल त्यावेळेस मात्र आपण शहर म्हणून फार मोठ्या प्रकारे चांगल्या प्रकारे आपण ग्रो होऊ. तरी आपण सगळ्यांनी काळजीपूर्वक आणि जागरूकतेने आपण ह्या सगळ्या महानगरपालिकेच्या उपक्रमांमध्ये सहभागी व्हावं ही विनंती. धन्यवाद.